नमस्कार मित्रांनो, तर आपण चाललोय सिंहगड कॅम्पस डबे आणायला. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. मी काय डबे घेतले, आज सोमवार असल्यावर डब्यांची ऑर्डर कमी होती. चला डबे द्यायला. आपल्या समोरचा व्ह्यू. तर आपण आता डबे द्यायला आले, तर आता मोकळे डबे, थोड्या वेळाने हे भरलेले डबे असतील. तर आपण आलो सिंहगड कॅम्पस, म्हणजे आता शिवसृष्टीला. आणि शिवसृष्टीला डबे आणायला आलोय, म्हणजे सिंहगड कॅम्पस. तर आता आपण गाडी चाललो. तर आता डबे घेतलेत आपण, हे काय डबे घेतलेत आपण, आता डबे द्यायला चाललोय. तर आत्ताच आपण मार्केटवरनं जाऊन आलेलो आहे. तर आपल्याला गाडी जरा बंद पडायला लागली सारखी सारखी, तर ते पण चेक करायचे. आणि स्टार्टर पण प्रॉब्लेम द्यायला लागला आहे. तर आता झाली, पण मधनं मधनं लगेच बंद पडते गाडी, हे पण चेक करायचे. तर आता चाललोय आपण गॅरेजवर. तर आता आपण मित्रांनो वॉशिंग करायला गाडी आलो, तर गाडी धुवायच्या आधी वॉशिंग केक करायला पाहिजे, त्यामुळे गाडी वॉश करायला आलो. तर पाणी संपलं होतं तिथलं, तर टँकर मागवलं त्यांनी. तर दाखवतो, टँकर वतायचा चाललेला आहे वॉशिंगवर. तर आपली गाडी वॉश करायची, तर गाडी धुवायची चालली आहे.
तर मित्रांनो, आपण आता कार्बोरेटर साफ करून घेऊया, कारण गाडीच चालू आहे नाही, त्यामुळे आता पहिली कार्बोरेटर साफ करूया. ही एक्स ही तर आपण ही काय ॲक्सलरेटरची वायर आहे ती खोलूया. त्यानंतर ही साईडची चॉकची ही पण खोलायला लागेल. मग त्यानंतर हे 2 स्क्रू काढायचे आपल्याला, 1 2 आणि हा 3, टोटल 3 स्क्रू काढू. तर आपण आता हे कार्बोरेटर घेतलेलं आहे खोलायला, तर कार्बोरेटर खोलून घेऊ, त्यात साफ करून घेऊ त्याच्यातलं. बस बस. तर आता आपण का हे आपलं फिल्टर साफ करूया, म्हणजे Rupeshraje Balgude सोबत. तर कार्बोरेटर फिल्टर साफ करून झालेला आहे, आता बसवला पण. तर हे कार्बोरेटरच्या आतले पूर्ण साफ करून घेतलेले आहेत आपण आता. तर कार्बोरेटर पूर्णपणे क्लीन झालेलं आहे, साफ करून झालं आहे. तर आता आपण पूर्ण आता त्याला परत बसून फिट करूया, मग त्यानंतर ते सेटिंग लावून घेऊ. तर हे काय कार्बोरेटर आहे आपला साफ झाला.